आमच्या sevaprasad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी घंटी दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा गणपती बाप्पांसोबत आमच्या sevaprasad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपल्या नवीन सेशनमध्ये आपण गणपतीविषयी काही माहिती आपल्याला आमच्या यूट्यूब मार्फत पोहोचवतो आहे. पहिल्या काही दोन व्हिडिओजमध्ये आपण जे काही POPची मूर्ती असतात ते पॉलिश कसे करायच्या त्या करायच्या असतात किंवा त्यासाठी काय वापरायचं असतं पॉलिश करताना. शाडूमध्ये जी मूर्ती असेल तर ती आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांना क्रॅक्स जाऊ नये म्हणून कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची असते किंवा ते पॉलिश करताना कोणत्या गोष्टी म्हणजे पॉलिश पेपर वापरायचे असतात, ह्याची आम्ही इन शॉर्ट आपल्याला महत्त्वाची अशी माहिती आम्ही या व्हिडिओमार्फत पोहोचवली. आपण जर तो व्हिडिओ बघितले नसतील तर वरती आय बटनवरती आम्ही त्या व्हिडिओची लिंक दिले, आपण ते व्हिडिओ पुन्हा एकदा ज्यांनी बघितले नसतील त्या व्हिडिओ त्यांनी बघा एकदा. आणि आता आपले काही पुढचे व्हिडिओ आहेत आणि पहिल्या व्हिडिओमध्ये बरेच जणांनी काही शंका विचारल्या होत्या. म्हणजे उदाहरणार्थ की मी प्लॅस्टिक पिशवी सांगितली होती त्या शाडूमातीच्या मूर्तींसाठी त्याला प्लॅस्टिक पिशवी कवर करायची, पण एकाने काही अशी शंका विचारली होती की त्याला सुती कापड जर आपण गुंडाळलं तर चालतं का? तर चालतं. सुती कापड कधी चालतं? जेव्हा त्याला कोरणीचं काम चालू असेल त्या मूर्तीमध्ये शाडूमातीच्या, तर त्यावेळेला ते सुती कापड ओलं सुती कापड गुंडाळलं तरी चालतं. पण ज्यावेळेला मूर्ती पूर्ण होते तर त्यावेळेला त्याला शक्यतो प्लॅस्टिक पिशवीमध्ये, पॉलिथिनच्या किंवा ट्रान्सपरंट पिशवीमध्ये कवर करून ठेवायची, जेणेकरून जे इव्हॅपोरेशन आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं कसं होतं इव्हॅपोरेशन, वॉटर इव्हॅपोरेशन, तर ते स्लोली व्हावं त्यासाठी ह्या दिवसामध्ये ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करायचं असतं. आणि आता बरेच जणांनी आता ह्या गणपतीमधले काही महत्त्वाचे पार्ट असतात, म्हणजे गणपती फिनिशिंग वगैरे झाल्यानंतर त्यामध्ये त्याला व्हाईट द्यायचा असतो किंवा त्याला skin colour बनवायचा असतो किंवा स्किन कलरसाठी कुठला व्हाईट बेस वापरायचा असतो किंवा जो बेस व्हाईट द्यायचा असतो सुरुवातीला, तर तो कुठला व्हाईट वापरायचा आहे. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर त्या आपण सर्व आमच्या येणाऱ्या काही नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची पूर्ण माहिती आम्ही सांगणार आहोत. तर ह्या महत्त्वाच्या प्रोसेस आहेत. म्हणजे गणपती पूर्ण पॉलिश झाल्यानंतर त्याला व्हाईट द्यायचा असतो, तर तो व्हाईट कुठल्या प्रकारचा वापरायचा आहे काही लोकांना माहिती आहे, पण जे नवीन ह्या व्यवसायामध्ये आहेत त्यांना काही आपण माहिती ही मिळावी त्यासाठी आपण या व्हिडिओमधून ते सांगणार आहोत. म्हणजे कुठला व्हाईट त्यासाठी वापरायचा आहे, कुठल्या क्वालिटीचा वापरायचा आहे, किंवा जो skin colour बनवायचा आहे त्या स्किन कलरसाठी कुठला व्हाईट वापरायचा आहे, तो skin colour कशा पद्धतीने बनवायचा आहे, ती पण एक प्रोसेस आपण या यूट्यूबमार्फत तुम्हाला दाखवणार आहोत की skin colour जो असतो गणपतीचा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. कारण skin colour बनवण्याचे खूप वेगवेगळे टाईप्स आहेत. म्हणजे प्रत्येकजण त्याच्या त्याच्या स्किलप्रमाणे, त्याच्या त्याच्या ऑब्झर्वेशनप्रमाणे किंवा त्याच्या त्याच्या एक्सपिरियन्सप्रमाणे वेगवेगळे skin colour बनवत असतो, वेगवेगळे त्याला शेडिंग्स देत असतो. पण तुम्हाला अगदी प्रायमरी स्टेजवरच्या काही सिम्पल ट्रिक्स आहेत किंवा सिम्पल काही प्रोसेस आहेत, त्या तुम्हाला पण मी प्रोसेस दाखवणार आहे की skin colour कशा पद्धतीने बनवायचा आहे, त्यासाठी कुठल्या स्टेनर्स वापरायच्या आहेत. साध्या साध्या ज्या तुम्हाला इझिली अवेलेबल होऊ शकतील मार्केटमध्ये कुठेही, त्या स्टेनर वापरून तुम्ही skin colour कसा बनवू शकता. जेवढे मला माहिती आहे त्या प्रोसेसमधली तेवढी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करू. पण तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला काही त्यातली अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये आम्हाला विचारत जावा. म्हणजे कुठलेही तुम्हाला त्यातमध्ये अडचण येत असेल गणपती करताना पेंटिंगमध्ये की हे कसं करायचं माहिती नाही, काही गोष्टी माहिती नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्या कमेंट थ्रू आपण जर आपल्याला त्या कमेंटमध्ये जे काही तुमच्या अडचणी असतील त्याच्यावरती पण आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत नक्की पोचवू. कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी येऊ शकतात. ज्या मला आल्या त्या सॉल्व्ह झाल्या. मी पण त्यावेळेला कुणाकुणाला नवीन आमच्या मित्रा परिवाराला जे एक्सपर्ट्स लोक आहेत त्यांना विचारून त्या सॉल्व्ह केल्या. पण असे काही असतील मित्रपरिवार की ज्यांना ह्या गोष्टी माहिती नसतील तर आपण त्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवू आणि त्याचा तुम्हाला नक्कीच आत्ता येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे गणपतीचं काम तुमचं चालू होत असेल तर तुम्हाला त्या गोष्टींचा नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. तर आपण पुढच्या प्रोसेसमध्ये आता नवीन व्हिडिओमध्ये आपण ते बघूया. व्हाईट कुठला वापरायचा, skin colour कसा बनवायचा, स्किन कलरसाठी कुठला व्हाईट वापरायचा आहे. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत. किंवा पुढे अजून गणपतीचं धोतर असतं, शेला असतं, त्याला कुठल्या प्रकारचे कलर्स वापरायचे आहेत किंवा अजून बऱ्याचशा प्रोसेस आहेत की गणपती अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी अजून त्यासाठी काय गोष्टी आपल्याला करता येतील ज्या मी फॉलो करतो त्या तुमच्यापर्यंत या व्हिडिओमार्फत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला काही यामध्ये अजून समजा की आता पेंटिंगच्या मूर्त्या नाही आहेत पण बघायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आम्ही आमच्या फेसबुकच्या पेजची लिंक देतो आहे, त्या लिंकवरती जावा. तिथले काही आमचे कलर्सचे फोटोज आहेत गणपतीचे, 2020चे. तर ते फोटोज बघा, तुम्हाला कसे वाटले तिथेही कमेंट करा, यूट्यूबवरती कमेंट करा की तुम्हाला पेंटिंगचे आमचे गणपती आवडले असतील तर. आणि भेटूया आपण, कारण आता आमचे ना आता एक 2-4 दिवसामध्ये हमरापूरवरून आमचे काही गणपती मी आमच्या मित्रांकडून मागवलेले आहेत, ते आमचे गणपती येणार आहेत. तर ते गणपती मॉडेल तुम्हाला बघायला मिळतील. आणि विशेष म्हणजे अजून एक या गणपतीच्या व्यवसायामधली एक महत्त्वाची गोष्ट असते की गणपती कसे निवडायचे. आणि हा प्रश्न उद्योजकाला म्हणजे जो गणपती पेंटिंग करतो त्यालाही पडलेला प्रश्न असतो, गणपती कसे निवडावेत. तर गणपती घेणारे जो तुमच्याकडून ग्राहक असतात त्या ग्राहकांनासुद्धा पडलेला प्रश्न असतो की गणपती कसा निवडायचा, योग्य गणपती कुठला आहे, गणपतीची बैठक कुठली योग्य आहे, कशा पद्धतीचा गणपती आपल्याला पूजेसाठी बसवणं योग्य आहे, ही सगळी माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या या सगळ्या सर्व व्हिडिओना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटनवरती प्रेस करा. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांसह. तोपर्यंत धन्यवाद.